Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
मामा, आपण पहिल्यापासून आघाडीवर आहात, आपलं काय वाटतं एकंदरीत?
नमस्कार. खरं जनतेचे आशीर्वाद आणि महायुतीचा नारा, केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल की समाजातली सेवा अंत्योदय, मला वाटतं समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम केंद्रातल्या भारतीय जनता पार्टी सरकार असेल, राज्यात महायुतीचं सरकार असेल, सर्व नेत्यांनी, केंद्रातले नेते, आमच्या राज्यातले नेते आंध्र देवेंद्र भाऊ असतील, बावनकुळे साहेब असतील, आमचे नेते नामदार गिरीश भाऊ महाजन साहेब असतील, यांच्या माध्यमातून ज्या मुख्यमंत्री साहेब असतील, यांच्या माध्यमातून पालकमंत्री गुलाबभाऊ असतील, यांनी ज्या काही योजना ला राबवल्या त्या योजनेचं मला वाटतं जनतेपर्यंत पोहोचल्या आणि जनतेला विश्वास निर्माण झाला की आम्हाला जर कोणी न्याय देऊ शकत असेल तर महायुती सरकारच देऊ शकते. मग त्याच्यामध्ये आमच्या लाडक्या बहिणी असतील, शेतकरी असेल, सर्व कष्टकरी घटक असतील, सर्व घटकांना युवकांमध्ये मुद्रा लोन असतील, आमच्या मुलींसाठी शिक्षण फ्री असेल, असा एकही घटक सोडला नाही की ज्यांना न्याय देण्याचं काम महायुती सरकारने केलेलं नाही. आणि मला वाटतं म्हणून महायुती सरकारने प्रचंड आशीर्वाद आम्हाला दिलेले आणि भविष्यात सुद्धा आम्ही जनतेचं सेवक म्हणून मला वाटतं आम्ही सेवा करण्याचा भविष्यात सुद्धा असाच प्रयत्न करणार.
मामा, दुसरं प्रश्न की जळगाव शहराच्या आमदार म्हणून निवडून येणार आहात, तर जळगाव शहराची पुढच्या योजना काय आहेत विकासाच्या आपल्या?
आम्ही आमचा नारा होता की पन्नास टक्के जळगाव, आम्ही कधीच म्हटलं नाही पूर्ण कामं झाली, पन्नास टक्के कामं झाली, पंचवीस टक्के कामं पाईपलाईनमध्ये म्हणजे भूमिपूजन झाले, कामं अपूर्ण आहेत आणि राहिलेले पंचवीस टक्के कामं आम्ही येणाऱ्या काळामध्ये जनतेच्या आशीर्वादामुळे पूर्ण करणार. आणि एम I D C, Naveen M I D C घोषित झालेली आहे, तिचा पाठपुरावा करून एम नवीन एम I D सीला लवकर चालना देऊन युवकांना रोजगार, नवीन उद्योग आणण्याचा आमचा पहिला प्रयत्न असेल याच्यात.
मामा, आपली टर्म दुसरी टर्म आहे विजयाची, तर आपल्या मंत्रिपदाची अपेक्षा आहे का?
नाही नाही, मी कार्यकर्ता म्हणून जे पक्षाचे आदेश असतात तो काम करतो आणि जनतेचे सेवक म्हणून मला वाटतं जळगाव शहराचा विकास हाच आमचा नारा असेल. शहराच्या हितासाठी जे जे काही करण्यासारखं असेल, समाजाच्या हितासाठी जे करण्यासारखं असेल, आणि मला वाटतं आमचं सरकार येणं खूप गरजेचं होतं. मंत्रिपदपेक्षा सरकार आलं तर मला वाटतं विकासाचे कामं होतात आणि मला वाटतं आमचं महायुतीचं सरकार आलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही जळगाव शहरामध्ये, जळगाव महानगरमध्ये विकासाची गंगा प्रत्येकाच्या घरापर्यंत नेण्याचा आमचा प्रयत्न असेल.
बरं मामा, एक प्रश्न शेवटचा आहे. आपलं मंत्रिपद मिळालं तर आपण कोणतं खातं घ्याल?
नाही नाही, मी त्याच्यावरती बोलणार नाही, ती अपेक्षा पण नाही. मला जे काही मिळालेलं आहे जनतेने आणि पक्षांनी जे दिलेलं आहे, मला माझ्या अपेक्षापेक्षा दिलेलं आहे. कारण मी स्वप्नातही नाही विचार केला की मी आज तिसऱ्यांदा आमदार होईल आणि मला वाटतं इतकं प्रेम मला पक्षाने जनतेने दिलेलं आहे, कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे आणि म्हणून मला वाटतं त्या अपेक्षा मला नाही आहेत. पण मला नक्कीच आमचे सर्व कार्यकर्ते, नेते सर्वांच्या आशीर्वादामुळे मला नक्कीच तिसऱ्यांदा संधी मिळालेली, हेच माझ्यासाठी खूप आहे.